नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. एकवीस एप्रिल, बावीस एप्रिल आणि तेवीस एप्रिल या तारखांना देखील राज्यात पावसाचा जोर राहणार आहे. काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे तर काही भागांना जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. या तारखांदरम्यान देखील वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, थोडक्यात देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती करेल पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सध्याच्या स्थितीला मित्रांनो दक्षिण विदर्भापासून मराठवाडा ते कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा आपल्याला बघायला सक्रिय बघायला मिळत आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात बहुतांश भागामध्ये दुपारनंतर मुख्यत्वे करून ढगाळ स्थिती निर्माण होत आहे, तर काही काही भागामध्ये वादळी पाऊस देखील बघायला मिळत आहे. एकवीस, बावीस आणि तेवीस तारखेला देखील वादळी पावसाची शक्यता आहे. त्यातले त्यातच मित्रांनो तापमानात मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी वाढ झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी तापमान जे आहे ते चाळीस अंशाच्या पुढे जाऊन पोहोचलेले आहे. काही ठिकाणी बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत पोहोचताना बघायला मिळत आहे. जे काही जास्तीचं तापमान असलेली ठिकाणे आहेत त्यामध्ये मालेगावमध्ये बेचाळीस पॉईंट पाच सहा अंश सेल्सिअस तापमान बघायला मिळालं मागील चोवीस तासामध्ये. जळगावमध्ये बेचाळीस पॉईंट चारच्या आसपास तापमान बघायला मिळालं. धुळेमध्ये बेचाळीस अंशाच्या आसपास तापमान बघायला मिळालं. सोलापूर, अकोला तसेच सांगलीमध्ये देखील चाळीस एक्केचाळीस अंश तर काही ठिकाणी एक्केचाळीस अंशाच्या पुढे तापमान बघायला मिळाले. एकवीस एप्रिलला सकाळपासून मोकळं कोरडं वातावरण जरी बघायला मिळालं तरी पण दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मित्रांनो दक्षिण कोकण आणि आसपासच्या परिसरामध्ये काही काही ठिकाणी वादळी पाऊस एकवीस तारखेला होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये कोल्हापूर, सांगली या परिसरामध्ये वातावरणात बिघाड दुपारनंतर बघायला मिळू शकतो. तर ठिकठिकाणी वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण जो पट्टा आहे, दक्षिण पट्ट्यामध्ये सोलापूरचा दक्षिण परिसर, लातूरचा दक्षिण परिसर, तसेच इकडे चंद्रपूर आणि गडचिरोलीचा दक्षिण भाग या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी वाऱ्यासह एकवीस तारखेला पाऊस राहण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नाशिक विभाग आणि अमरावती विभागामध्ये पावसाचा प्रभाव कमी राहील, बहुतांश ठिकाणी शक्यता नाहीच्या बरोबर. या अपडेटमध्ये थोडाफार बदल झाला तर ज्या त्या तारखेला आपणाला अपडेट मिळेलच. बावीस तारखेचा अंदाज बघितला तर सकाळपासूनच बावीस तारखेला बावीस एप्रिलला काही जिल्ह्यांमध्ये पावसाचे वातावरण किंवा ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दुपारनंतर पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या काही परिसरामध्ये ठिकठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. वादळी वाऱ्यासह काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह हा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
मुख्यत्वे करून बावीस तारखेला देखील दक्षिण महा महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर राहील. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील सोलापूर, सांगली, सातारा या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तेवीस तारखेचा अंदाज बघितला तर तेवीस तारखेला देखील राज्यात काही ठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नागपूर विभागामध्ये देखील तेवीस तारखेला पाऊस आहे. नागपूर विभागातील चंद्रपूर, गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर राहील. नांदेडमध्ये दक्षिण भागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुसाच्या आसपासच्या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. लातूर, धाराशिवमध्ये ठिकठिकाणी दक्षिण परिसरामध्ये हलका ते मध्यम वाऱ्यासह पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त राज्यात इतरत्र पावसाचा जोर बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर आहे. मोकळं, कोरडं आणि उष्ण वातावरण बघायला मिळेल. तापमानात काही काही ठिकाणी वाढ होताना बघायला मिळेल. काही ठिकाणी उष्ण लाटेचा येलो अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. या दरम्यान मित्रांनो तेवीस तारखेला नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस वाढण्याची शक्यता आहे. जो काही कमी दाब आहे हा कमी दाब काहीसा उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये ठिकठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.